गडहिंग्लज प्रभाग 4मध्ये आज महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना सकाळपासून वाढता पाठिंबा दिसून येत आहे. सकाळी सचिन खनगावे व त्यांच्या मित्रपरिवारांनी जाहीर पाठिंबा दिला, तर आता प्रभाग 4मध्ये विद्यार्थी सेनेचे अभिषेक पाटील व त्यांच्या मित्रपरिवारांनी देखील पाठिंबा दिला. या पाठिंबा सत्राचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
महायुतीचं चिन्मय दादा तुम आगे बढ़ो, बीना ताई तुम आगे बढ़ो, स्वाती ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
गंगाधर हिरेमठ दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
4मध्ये सकाळपासून पाठिंब्याला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी त्यांचा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि सकाळी सचिन खनगावे यांनी देखील बीनादेवी कुराडे आणि चिन्मय देशपांडे यांना पाठिंबा दिलेला आहे. तर आता अभिषेक पाटील व त्याच्यासोबतच्या युवकांनी देखील आज प्रभाग 4 मधील दोन्ही उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे. आपल्यासोबत अभिषेक पाटील आहेत. काय सांगाल नेमकं, तुम्ही एक स्वतः युवक आहेत, नेमकं पाठिंबा देण्याचं नेमकं कारण काय?
पाठिंबा देण्याचं कारण असं की प्रभाग 4 मध्ये बरीच कामं रखडलेली आहेत. या दोन्ही उमेदवारांमध्ये आम्हाला असं दिसतं की प्रभाग 4चा विकास निश्चितपणे होणार. दोन्ही उमेदवार सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत. आमच्या युवकांची सर्व कामं त्यांच्याकडे होतील. मी विद्यार्थी संघटनेचं काम करतोय. अनेक वेळा सरांच्या कॉलेजच्या माध्यमातून असेल की अनिल सरांच्या स्वतःच्या माध्यमातून असेल, आमच्या युवकांची व विद्यार्थ्यांची कामे हे झालेली आहेत. या दोन्ही उमेदवारांना आम्ही विजयी करण्यासाठी जीवाचं रान करू.
धन्यवाद. काय आवाहन कराल प्रभाग 4 मधील युवकांना?
प्रभाग 4 मधील युवकांना मी आवाहन करतो की चिन्मयदादा देशपांडे आणि बीनाताई कुराडे व नगराध्यक्ष आपले गंगाधर हिरेमठ साहेब यांच्या समोरील नारळाचा बाग व भाजपच्या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना बहुमताने विजय करूया.
धन्यवाद. तसेच आपल्यासोबत उमेदवार सौ बीनादेवी कुराडे आहेत. काही युवकांचा देखील आज चांगल्या प्रकारे तुम्हाला पाठिंबा भेटत आहे, काय वाटतं?
सुरुवातीला आज आम्ही जनता दल, जनस्वराज्य, भाजपा आणि शिवसेना या महायुतीतून आम्ही दोन उमेदवार आणि आमचे नगराध्यक्ष उमेदवार आणि इतर सर्व प्रभागातील उमेदवार यांनी सगळ्या देवदर्शन घेऊन आम्ही प्रचाराचा शुभारंभ केला. आणि आज सकाळीच आम्हाला सचिन खनगावे दादा यांचाही पाठिंबा आम्हाला मिळाला. आणि आज संध्याकाळी ही आम्हाला एक चांगली आनंदाची बातमी मिळाली की आज अभिदादा यांचाही आम्हाला एक जाहीर पाठिंबा मिळाला. आणि मग ह्याच्यातून कुठेतरी असं वाटतं आम्हाला किंवा एक समाधान म्हणा किंवा एक विजयाची पताका एक भक्कम झालेली आहे. आणि यातून आम्हाला अजूनही जोमानं काम युवकांच्यासाठी शिवराज कॉलेजच्या माध्यमातून स्वातीताईंच्या मार्गदर्शनाखाली चिन्मयदादांच्या सहकार्याने किंवा साथीनं आम्ही नक्कीच या प्रभागाचा विकास करू. इथे कुठेही आम्ही कमी पडणार नाही अशी मी ग्वाही देते. आणि या सर्व प्रभागातील मतदारांना एक विनंती करते की स्वातीताईंच्या मार्गदर्शनाखाली जी जी विकास कामं आहेत ती विकास कामं करायचा आम्ही चांगलाच प्रयत्न करणार आणि त्यासाठी आमचे जे 3 उमेदवार आहेत, म्हणजे स्वतः मी बीना अनिल कुराडे, माझं चिन्ह आहे नारळाची बाग, माझ्याबरोबर जे आहेत ते चिन्मय रमेश देशपांडे यांचं चिन्ह आहे कमळ आणि जे नगराध्यक्ष उमेदवार आहेत गंगाधर हिरेमठ दादा यांचंही चिन्ह आहे नारळाची बाग. सर्वांनी आमच्यावर विश्वास दाखवून आम्हाला विकास कामाच्या प्रगतीसाठी निवडून द्यावं असं मी सर्वांना आवाहन करते. धन्यवाद.
चिन्मय, काय वाटते तुम्हाला युवकांचा पाठिंबा पाहता?
सकाळीच आपल्याला एक अमृता खनगावे आणि सचिन दादा खनगावे यांचा पाठिंबा मिळालेला आहे. त्याचबरोबर आज जोडीला अभिदादा पाटील जे राजेगटाचं या ठिकाणी युवकांच्यासाठी काम करत होते, ते या सर्व युवकांनी आम्हाला पाठिंबा दिल्यामुळं आमचं काम करण्याचं आणि आमच्या विजयाची वाट आता निश्चित झालेली आहे असं वाटते. स्वातीताईंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी गडहिंग्लजचा विकास करण्यासाठी आम्हाला दोन्ही उमेदवारांना तसेच आमच्याबरोबर नगराध्यक्ष या उमेदवारांना आपण भरघोस मतांनी प्रभाग क्रमांक 4च्या मतदारांनी निवडून द्यावा अशी विनंती या ठिकाणी करतो. थांबतो.
धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक 4च्या प्रचारात फिरत असताना आज त्यांच्यासाठी प्रभागातल्या उमेदवारासाठी दुग्ध शर्करा योग आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण गडहिंग्लजच्या विकासाचं विजन डोळ्यासमोर ठेवून आम्ही जनता दल, जनसुराज्य, भाजप आणि शिवसेना ही युती केलेली आहे. त्या युतीवर विश्वास ठेवत आज पाठिंब्यांचा आज आपल्याला सगळीकडून पाठिंबा मिळायला लागला आहे. बीनादेवी कुराडे मॅडम आणि चिन्मय देशपांडे यांना सकाळी सचिन खनगावे आणि अमृता खनगावे यांचा पाठिंबा मिळाला आणि आता अभिषेक पाटील सारख्या एका कर्तृत्ववान होतकरू तरुणाचा त्याच्या सगळ्या मित्रमंडळांसह, कारण त्याची युवकांची संघटना, विद्यार्थी संघटना खूप मोठी आहे, त्याचं काम खूप चांगलं आहे आणि विद्यार्थ्यांसाठी चांगलं काम करण्याचा मनोदय घेऊन काम करणाऱ्या अभिषेक पाटीलांनी त्याच्या सर्व सहकाऱ्यांचा पाठिंबा आज आमच्या उमेदवारांना मिळाला. ही आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ यांना सुद्धा त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मी युतीची एक घटक म्हणून अभिषेक आणि त्याच्या सर्व मित्रमंडळींचं मनापासून आभार मानते आणि त्यांना असा शब्द देते की त्यांच्या सगळ्या कामात आम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहू.
धन्यवाद. धन्यवाद.